मी सर्वप्रथम उदगीर व जळकोट तालुक्यातील मतदारसंघातील सर्व जनतेचे आभार व्यक्त करतो आणि या मतदारसंघातून बहुमताने निवडून आल्याबद्दल आदरणीय नामदार संजयजी बनसोडे साहेबांचं अभिनंदन करतो. हा विजय म्हणजे संजय भाऊ यांनी 5 वर्षात केलेली विकास कामे, त्याचबरोबर महायुतीने केलेली विकास कामे आणि लाडकी बहीण ही योजना ही अत्यंत फायदेशीर ठरलेली आहे. त्याचबरोबर आदरणीय संजय भाऊंनी जो मतदारसंघातला जनसंपर्क वाढवला, अनेक लोकांशी संपर्क झाले आणि त्यांनी जे प्रचार यंत्रणा राबवली त्या प्रचार यंत्रणेचा आणि कार्यकर्त्यांचा हा विजय आहे. एखादा सर्वसामान्य माणूस दुसऱ्यांदा बहुमताने निवडून, महाराष्ट्रामध्ये बहुमताने निवडून येतो. प्रतिस्पर्धी आणि यातला प्रतिस्पर्धी उमेदवार जे आहेत त्यांचा नाकर्तेपणा, त्यांचं निष्क्रियता ही सिद्ध झालेली आहे, या निकालावरून सिद्ध झालेली आहे. धन्यवाद.
मुख्य संपादक गोलंदाज शमशेर खान. जय हिंद, जय महाराष्ट्र.